नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
श्रीगोंदा तालुक्यातील साईकृपा कृषी महाविद्यालय घारगाव येथील चौथ्या वर्षातील कृषिकन्यांचे कोळगाव येथे स्वागत. कोळगाव येथे साईकृपा कृषी महाविद्यालयाच्या कृषिकन्या विद्यार्थिनींचे स्वागत करण्यात आले. तालुक्यातील कोळगाव येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत साईकृपा कृषी महाविद्यालय घारगाव येथील चौथ्या वर्षातील विद्यार्थिनी कृषिकन्या दाखल झाल्या आहेत. महाविद्यालयाच्या ग्रामीण कृषी जागरूकता व औद्योगिक कार्यानुभव व कार्यक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी विद्यार्थिनी दाखल झाल्या आहेत. या कृषी कन्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच पुरुषोत्तम लगड, उपसरपंच नंदू लगड उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य, कृषिकन्या, शेतकरी उपस्थित होते. कृषिकन्या बंडे मेघा बनसोडे, प्रज्ञा इंपाळ, अस्मिता वीर, कावेरी तसेच गावकरी उपस्थित होते. खरीप हंगामातील तीन महिने उपक्रम सुरू राहणार आहे. यात शेतकऱ्यांना पिके, हवामान, विविध रोगकिडी, पिकांचे व्यवस्थापन, उत्पादन या बाबतीत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तसेच शेतातील नवतंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के एच निंबाळकर, कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक जे एस राठोड, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक एस एस फुंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, श्रीगोंदा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.